आज जर आपण बघितलं तर आपल्या गावामध्ये, आपल्या खेडोपाड्यामध्ये यूट्यूबर्स हे खूप मोठ्या प्रमाणात घडत आहेत. आपल्यामध्ये कला असते आणि ती कला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा ती कला लोकांना दाखवण्यासाठी किंवा आपली कला व्हिडिओद्वारे सादर करण्यासाठी भरपूर प्रमाणात लोक यूट्यूबवरती येत आहेत आणि त्याच्यामधून पैसेसुद्धा कमवत आहेत. पण आपण खेडेगावात असल्यामुळे आपल्याला प्रॉब्लेमसुद्धा खूप येत आहेत. तुम्हाला सुद्धा येत असतील की खेडेगावातील लोक जास्त शिकलेले नसतात आणि यूट्यूबबद्दल त्यांना जास्त नॉलेज नसतं. त्याच्यामुळे आपण जर एखाद्या ठिकाणी व्हिडिओ बनवत असलो आणि लोक जर आपल्याला बघत असतील तर बघून त्यांना कसं तरी वाटतंय की हा काय करतोय, हा वेडा तर नाही झाला, हा पागल तर नाही झाला. अशा प्रकारचे वेगवेगळे विचार त्यांच्या मनामध्ये येतात, कारण त्यांना या गोष्टीचं नॉलेज नसतं. हा मोबाईल घेऊन काय करतो, हा व्हिडिओ बनवून काय करतो, त्याच्यामधून काय भेटतं, हा कशासाठी करतोय, का करतोय, ह्या गोष्टींचं उत्तर त्यांच्याकडे नसतं. म्हणून ते आपल्याकडे बघून हसतात आणि आपल्याला वेळेसुद्धा बोलतात की हा एकटा एकटा मोबाईल घेऊन काय करत बसलाय. हा प्रॉब्लेम तुम्हाला सुद्धा येत असेल आणि खास करून खेडेगावातील जे यूट्यूबर्स आहेत त्यांना तर हा प्रॉब्लेम फेस करावाच लागतो. प्रत्येकाच्या यूट्यूब जीवनामध्ये येतो आणि येतोच, कारण हे काम त्यांना काम वाटत नाही. त्यांना काम करणं म्हणजे मोठमोठ्या दगडी उचलणं, कुठेतरी कंपनीत कामाला जाणं, कुठेतरी प्रायव्हेट जॉब करणं किंवा एखाद्या दुकानामध्ये काम करणं किंवा एखाद्या सरकारी नोकरीमध्ये लागणं, हे काम त्यांना काम वाटतं. पण यूट्यूबर्स बनणं हे त्यांना काम वाटत नाही. का? कारण त्यांना याबद्दलचं नॉलेजच नाही. आणि बरेच जण यूट्यूबवरती येतात, व्हिडिओ बनवतात, टाइमपास करतात. का? कारण त्यांना आवड आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती या, पण फक्त टाइमपास करू नका, फक्त व्हिडिओ बनवू नका. तर व्हिडिओ बनवून त्याच्यामधून तुम्ही इन्कमसुद्धा करा, म्हणजे तुमचा चॅनल मॉनिटाईज करा. जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा तुमच्या व्हिडिओमधून तुम्हाला अर्निंगसुद्धा होईल, तुम्ही पैसेसुद्धा कमवाल. आणि जेव्हा तुम्ही पैसे कमवाल, जास्तीत जास्त पैसे कमवाल आणि तो पैसा तुम्ही तुमच्या आईवडिलांना द्याल, तेव्हा तुमच्या आईवडिलांना वाटेल की मुलगा काहीतरी करतोय, कारण तो पैसा कमावतोय. म्हणून खेडेगावातील किंवा गावातील यूट्यूबर्सना हा खूप मोठा संदेश आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ बनवू नका, त्याच्यामधून तुम्ही पैसासुद्धा कमवा. सिंपल गोष्ट आहे ना, आपण एखाद्या ठिकाणी जातोय, मस्त आरामात बसून व्हिडिओ बनवतोय, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही. एखादा जर कॉमेडी व्हिडिओ बनवायचा असेल तर आपण एखाद्या लोकेशनवरती जातोय, तिथं व्हिडिओ शूट करतोय आणि मेहनत लागते, मेहनत लागत नाही असं काही नाही, पण हार्ड काम करावं लागत नाही. स्मार्ट काम करा आणि यूट्यूबर्स बना आणि यूट्यूबर्स बनून तुम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनवा आणि पैसे कमवा, हे यूट्यूबर्सचं काम असतं. ओके, आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा प्रॉब्लेम कुणी कुणी फेस केलाय मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you. खतम.